नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राचे माजी पाटबंधारे मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Eknath Khadse यांनी माध्यमाशी विशेष मुलाखत दिली. या मुलाखतीत Eknath Khadse यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या विविध कामाबाबत विस्तृत माहिती दिली. Eknath Khadse यांनी जलसंचयनासाठी खूप मोठे कामे केले आहेत. त्यांनी संपूर्ण राज्य पिंचून काढत राज्यभरात अनेक धरणे, बॅरेज बांधले. खडसे यांनी या मुलाखतीत त्यांनी केलेले कामे, ती कितपत यशस्वी झाले आणि जी कामे अर्धवट राहिलेत याबाबत विस्तृत माहिती दिली आहे. तर Eknath Khadse यांनी नारापार गिरणा नदी जोडो प्रकल्पावरही भूमिका मांडली आहे. आणि पाण्यासाठी कोणाचाही प्रामाणिक प्रयत्न असेल, मग तो कुणीही असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, संघटनेचा असेल, कोणत्याही विचाराचा माणूस असेल, पण पाण्यासाठी जर संघर्ष करत असेल तर मी त्याच्या पाठीशी उभा आहे. त्यांच्यासोबत केव्हाही संघर्ष करायला मी तयार आहे. पाणी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, पाणी हे जीवन आहे आणि पाण्यासाठी मी थेंब थेंब तुटतो, तसंच माझे मी त्यांच्या पाठीशी राहील. त्यासाठी मी रस्त्यावर उतरायला तयार आहे, भांडायला काहीच अडचण नाही. नारापारचं पाणी हे आमच्या हक्काचं पाणी आहे, ते आम्हाला मिळणारच, त्यासाठी लढायला काहीच हरकत नाही, अशी भूमिका देखील Eknath Khadse यांनी घेतली. जळगावातील सहा ते सात तालुक्याचे बागायत हो बागायत होतील. खरं तर ते बागायतदार होते, पण गिरणा धरणाचा अनेक धसका त्यांना बसला आणि खानदेशांना याचा फार मोठा फरक पडणार आहे, असं Eknath Khadse यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.